देशामधील LPG ग्राहकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मोदी सरकारने मोठी घोषणा केली आहे. निवडणुकीच्या मुहूर्तावर गॅसचे भाव हे स्वस्त करण्यामध्ये आले आहेत. देशामध्ये लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने देशामधील गॅस सिलेंडर लाभार्थ्यांना दिलासा दिला आहे. केंद्र सरकारकडून आज जाहीर करण्यामध्ये आलेल्या शासन निर्णयानुसार गॅस सिलेंडरचे भाव कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. तर मग काय आहे आजचा शासन निर्णय आणि त्या अंतर्गत नवीन गॅससाठी लाभार्थ्याला किती रुपये द्यावे लागतील याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की देशामध्ये LPG gas सिलेंडरचे भाव झाले स्वस्त. आज संपूर्ण जगभर साजरा करण्यामध्ये येणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या मुहूर्तावर केंद्र सरकारने गॅस सिलेंडरची किंमत तब्बल 100 रुपयांनी कमी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे, ज्यामुळे देशामधील सर्वसामान्य कुटुंबातील महिलांवरील आर्थिक ताण नक्कीच कमी होईल, असे मत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास, पंचायत राज व पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या अधिकृत अशा ट्विटरवरून मत व्यक्त केले आहे. तर मग काय आहे PM Ujjwala योजनेचा आजचा शासन निर्णय? तर केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने दिनांक 8 मार्च 2024 रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या PM Ujjwala योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिला लाभार्थ्यांना प्रति गॅस सिलेंडर 300 रुपयाचे अनुदान यापुढेही सुरू ठेवण्यास मान्यता देण्यामध्ये आले आहे. तसेच देशामधील PM Ujjwala योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 10.27 कोटी लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्येही सिलेंडरची सबसिडी किंवा अनुदान जमा देखील करण्यामध्ये येणार आहे. तसेच देशामधील PM Ujjwala योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. देशामधील ग्रामीण भागातील सर्वसामान्य व वंचित कुटुंबांना LPG gas cylinder connection स्वयंपाकासाठी उपलब्ध करून देण्यासाठी 2016मध्ये PM Ujjwala योजना जाहीर केली गेली. या योजनेअंतर्गत 1 मार्च 2024 पर्यंत 10.27 कोटी सक्रिय लाभार्थी आहेत आणि या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2024-25 करिता एकूण खर्च 12,000 कोटी रुपये वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे गॅस सिलेंडरवर आता कशा प्रकारे सबसिडी देण्यामध्ये येणार आहे? तर भारत देश आपल्या गरजेपैकी 60% LPG gas आयात करत असल्यामुळे आणि LPG गॅसच्या दरामध्ये दिवसेंदिवस चढउतार होत असल्यामुळे ग्राहकांना LPG gas अधिक परवडणारे होण्याकरिता केंद्र सरकार प्रत्येक वर्षी 12 सिलेंडर म्हणजे 14.2 किलो सिलेंडरसाठी 200 रुपये अनुदान किंवा सबसिडी जाहीर करत असते आणि ही सबसिडी योजनेअंतर्गतच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये दर महिन्याला वितरित होते. तर मग निवडणुकीच्या मुहूर्तावर केंद्र सरकारने LPG गॅसच्या किमती 100 ते 200 रुपयांनी कमी केल्यामुळे आणि गॅसच्या सबसिडीमध्ये वाढ केल्यामुळे नक्कीच देशामधील लाभार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.